खेळ ज्याच्यासाठी तुम्हाला बरोबर काल कोथरूड मधील रेकॉर्डवरील गुन्हेगार शरद मोहोळ वय चाळीसारधरा कोथरूड हे त्यांच्या साथीदाराबरोबर दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास स्वतःच्या घराकडे जात असताना त्यांच्यासोबतच असलेला साथीदार आरोपी मुन्ना उर्फ साहिल पोळेकर सुतार दरा आणि इतर दोन यांनी रस्त्यामध्ये गोळीबार केला आणि गोळीबार केल्यानंतर त्या ठिकाणावरून ते तीन आरोपी पळून गेले होते त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळाला भेट दिली भेट दिल्यानंतर त्या ठिकाणी जी चौकशी केली त्याच्यामध्ये जे इतर प्रत्यक्षदर्शी साक्षीदार होते त्यांनी हा जो मुख्य आरोपी होता पोळेकर त्याचं नाव सांगितलं की तो सोबत असताना त्यानेच मोहोळवर गोळीबार केलेला आहे त्यामुळे गुन्हे शाखेने तपासासाठी पथकं तयार केली त्याच्यामध्ये हा जो पुळेकर आहे त्याच्या घराचा मचा पत्ता घेऊन त्याचा शोध घेतला परंतु तो मिळाला नाही त्यामुळे ते त्याच्याकडे एक घटनास्थळावरून काही बातमीदारांनी माहिती दिली होती की ते टू टू वरून पळून गेलेले आहे आणि टू व्हीलरवरून पळून गेल्यानंतर ती टूल त्रयस्त माणसाची ती जी गाडी होती ती होती आणि त्यामुळे त्या, त्या गाडीचा शोध घेतला असता ती व्यवहारच स्थितीमध्ये मिळाली मिळाल्यानंतर जास्त माहिती घेतल्यानंतर असं समजलं की हा जो पोळेकर आरोपी आहे याच्याकडे सुद्धा एक गाडी फोर व्हीलर आहे त्या गाडीचा नंबर ट्रेस करण्यात आला आणि ट्रेस केल्यानंतर सर्व जे शहराच्या बाहेर जाणारे रस्ते आहेत त्या टोल नाक्यावर त्याचा शोध घेतला असतात ते खेड शिवापूर टोल नाक्यावरून गाडी घेण्याचं निष्पन्न झालं त्याप्रमाणे आमची पथकं त्या सातारा रोडला रवाना झाली आणि सातारा रोडला रवाना झाल्यानंतर ते शिरवळच्या जवळ दोन फोर व्हीलरमध्ये हे आठ आरोपी मिळून आलेले आहेत तर जी गोळीबाराची घटना आहे त्यात किती जणांनी गोळ्या चालवल्या बंदुका चालवल्या आणि किती गोळ्या आणि पहिला जो फायर करणार होता गोळीबाराची जी घटना घडली त्याच्यामध्ये तीन आरोपींनी गोळ्या झाडलेल्या आहेत असं प्राथमिकदृष्ट्या तपासामध्ये दिसून आलेलं आहे आणखी त्याच्यामध्ये तपास चालू आहे आणखी काही माहिती मिळाली तर हे आपल्याला समजेलच परंतु प्रथम तीन आरोपींनी गोळ्या झाडल्याचं निष्पन्न झालेलं या घटनेमध्ये जो मुख्य आरोपी आपण म्हणतो की जो मैताबरोबरच फिरायचा एक काही दिवसापासून त्याचा मामा एक आहे त्याचं नाव आहे नामदेव महिपती कानगुडे आणि दुसरा एक त्याचा नातेवाईक आहे पोळेकरचा तो आहे विठ्ठल किसन गांधले ह्या दोघांचं शरद मोहोळ बरोबर वैमनस्य होतं असं प्राथमिकदृष्ट्या दिसून येतं आहे आणि त्याच प्रकारामधून हा हल्ला झाल्याचं प्रथमदर्शनी आरोपीकडून माहिती मिळालेली आहे परंतु आता गुन्ह्याचा तपास चालू आहे तपासामध्ये आणखी काय याच्यामध्ये अँगल्स आहेत का ते शोधण्यात येईल कोण वकील आहे त्यांचा काय काल जेव्हा आमच्या टीमने आरोपीचा शोध घेत असताना तिथे ट्रॅप केला त्या ठिकाणी या दोन गाड्यामध्ये हे आठ लोक होते त्याच्यामध्ये ते दोन वकील सुद्धा होते त्यांच्याबरोबर ते कशासाठी गेले त्यांचा काय सहभाग आहे आणि त्यांचा नेमका गुन्ह्यामध्ये रोल काय आहे हे आता तपासानंतरच आपल्याला कळेल किती दिवसापासून त्यांनी हा कट रचला होता पोळेकर दुसरा असून यांच्यासोबत किती दिवसापासून राहत होता आरोपी मुन्ना कोळेकर जो आहे तो त्याच परिसरात म्हणजे सुतार दरा परिसरातच राहतो त्यामुळे याचं ऑफिससुद्धा त्याच परिसरात होतं त्यामुळे त्याचं जाणं येणं त्या ऑफिसमध्ये होतं म्हणजे बऱ्याच दिवसापासून वर्ष सहा महिन्यापासून परंतु गेल्या वीस पंचवीस दिवसापासून त्याचं रेग्युलर तिथे जाणं होतं म्हणजे पंचवीस दिवसापासून तो जास्त संपर्कात त्यांच्या आलेला होता त्या सगळ्या लोकांच्या वेपन ना ना तीन तीन लोकांनी तिघांकडे तीन पिस्टल होते आपण तिन्ही पिस्टल आता जप्त केलेले आहेत आरोपींनी पिस्टल जो मुख्य आरोपी आहे मुन्ना पो पोळेकर त्याने ते प्रोक्युअर केलं तर सम म्हणजे त्यांनी सांगितलेलं आहे आता पुढची लिंक जी आहे ती तपासात निष्पन्न होईल कधी आणली म्हणजे महिन्यापूर्वी हे त्याने तीन चार महिन्यापूर्वी आणले सांगतो बरोबर आहे मी सांगितलं ना की जे हा जो मुख्य आरोपी आहे मुन्ना पोळेकर त्याचा जो मामा आहे नामदेव कानगुडे आणि दुसरा एक नातेवाईकच आहे मारुती विठ्ठल गानले तर त्यांच्याशी शरद मोहळचा वाद होता आणि याच्यापूर्वी त्यांच्यात म्हणजे काही वा, मला वाटतं भांडण झाल्याचे पण रेकॉर्ड आहे पोलीस स्टेशनला टोळी युद्धाचा हा प्रकार आहे युद्धाचा प्रकार असं म्हणते म्हणजे जो मामा आहे त्याची वेगळी टोळी मूळची तर टोळी होती हे सर्व जे लोक आहेत ते कानगुडे रिलेटेड आहेत संबंधित आहे

काही विठ्ठल शरद हल्ला केला होता त्या प्रकरणाचं काही याच्यामध्ये कनेक्शन आहे काही आप आता आपल्याकडे काल संध्याकाळी रात्री उशिराने आरोपी आलेले आहेत आता त्याची आर आम्ही घेऊ पीशि आरमध्ये ज्या ज्या गोष्टी त्याच्यामध्ये येतील त्याप्रमाणे पुढची कारवाई होईल त्यांची दुश्मनी कोणाबरोबर होती या गुन्ह्याचं नेमकं काय कारण आहे याच्यात आणखी कोणी आरोपी आहेत का याचा सर्व तपास केला जाईल

या शरद मोहळकडे जी पोरं जायची यायची त्यांच्या संपर्कात पहिल्यांदा आला आणि नंतर त्यांच्या मदतीने तो ते त्यांच्याकडे रेग्युलरली जायला लागला त्या ह्याच्यामध्ये सर आपण जो मुख्य आरोपी म्हणतोय त्यांना इन्स्टाग्रामवर काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ टाकला होता ज्यात तो स्वतः असं म्हणतोय की मी लवकरच येरवडा जेलमध्ये जाऊन येणार असं इंटिमेशन त्यांना अगोदरच दिल्याचा त्याचा स्वतः असा व्हिडिओ आहे सोशल मीडिया तपासामध्ये चौकशी करू त्याची पण पॅटर्न धन्यवाद महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका